नमस्कार मित्रांनो, आज आपण आलोय वसगडे मैदानाला. तर हे उचगावचं मैदान वसगड्याच्या पट्ट्यावर होणार आहे आणि ह्या मैदानासाठी कुठली कुठली बैलं आली या बैलांचा सगळ्या पैऱ्याचा व्हिडिओ संपूर्ण बनवलेला आहे. अतिशय चांगली बैलं आलेली आहेत, बरीच टॉपची. आज हे 1 लाखाचं मैदान आहे आणि ह्या मैदानासाठी जी जी बैलं आले आहेत त्यांची मालकांची परत गाडीवानांची छोटी छोट्या मुलाखत आहेत त्या बघा मित्रांनो तुम्ही पूर्ण. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. आणि गाडी कुठली आहे?
देवाळे.
मालकाचं नाव?
किरण रघुनाथ पाटील.
बैलाचं नाव?
छब्या.
छब्या. बैल कुठल्या गटात पळतोय?
बगटात पळणार आहे.
ब गटात. आता आज कुठल्या मैदानाला कुठल्या गटात सुटणार आहे?
आता बगटाला तो सुटणार आहे.
ब गटात. आणि पैऱ्याला बैल
पैरेतला उजगावातला.
उजगावातला आहे का? याच्या आधी पैरे कुठे पळले काय पहिल्यांदाच?
पळले की.
याच्या आधी पळले. कुठे पळले?
इकडे आमच्या इकडे राशिवडे.
तुमच्याकडे राशिवड्याला.
राशिवडे माळा.
म्हणजे बैल डांबराला पळतोय काय कुठं?
दोन्ही सोयला डांबराला माळाला पळतो.
आणि सोगाव कुठल्या बैलाचा?
दोन्ही सोग.
दोन्ही सोगाव. गाडी कोण हाणते?
स्वतः मी आणतो.
तुम्ही स्वतः आणताय?
हो.
बैल पळायला कसा आहे?
चांगला बैल पळायला.
आणि याचा मालक तुम्हीच काय?
नाही, स्वतः मालक मीच.
तुम्ही स्वतः मालकच आहे?
मालक.
मालक तुम्ही स्वतःच आहे?
होय, स्वतः स्वतः.
गाडीवान पण तुम्ही? बैलाला हुई करताना बैल कसा पोहतो?
एक नंबर आहे हुई करायला.
हुईला आणि मधल्या टप्प्यात वगैरे कलरला वगैरे बैल बैल वाडावडी कुठं काय?
होय, एक नंबर. होय, अजिबात काय नाही.
काहीच नाही, परफेक्ट व्यवस्थित जाऊन व्यवस्थित.
व्यवस्थित व्यवस्थित.
कुठने घेतलेला बैल ह्यो?
हे खाली ढालगावात नाही घेतलं.
ढालगावात. कोणाकडनं?
एवढं नाव माहित नाही त्या मालकाचं आता.
लय दिवस झाले, बरेच दिवस. श्री पाटील यांचा आरग जर्शी आणि पैऱ्यातला बैल अक्षय शेठ भोसले यांचा बुजार हरण्या, गाडीवान शानूर भैया. तर पलीकडे अक्षय शेठ उभारलेले आहेत, बुजारचे मालक. आणि इथं श्री पाटील आहेत, शानूर भैया उभारलेले आहेत, गाडीवान शानूर भैया आणि श्री पाटील आरग जर्शीचे मालक. ही गाडी जनरल गटात सुटणार आहे. अण्णा नमस्कार.
नमस्कार.
गाडी कोणाची आहे?
अब्दुल लाट.
अब्दुल लाट. लाटच कोणाचा?
लाटबाईच्या.
लाट पाहिजे. मालकांचं नाव?
सुधीर उपाध्ये.
सुधीर उपाध्ये.
उपाध्ये.
बरं, आणि पैऱ्यात बैल?
पहिला अरुण टोपकर साहेब.
टोपकर साहेबांचा कळंबा.
कळंबा.
बैजा ना?
बैजा, किंग बैजा.
किंग बैजा. गाडी कुठल्या गटात सुटणार आहे?
अ गटात.
हो गटात. गाडीवान?
बंडा खिलारी.
बंडाबू. दादा नमस्कार.
नमस्कार.
गाडी कुठली?
गाडी कवटे पिरानचे आणि टोपचे.
टोपची आणि कवटी पेरांची.
हा, कवटेपिरान पोपट सगरे यांचा वशा.
कवटी पेरांची कोणाची? यांचा वशा. ह्यो पलीकडला लाल चिंगाल.
होय.
बरं, आणि ह्यो
हा टोप तात्यांचा बंड्या.
टोप तात्यांचा बंड्या, इथलं शिरली जवळ.
होय, शिर्ली जवळ.
बरं, हे पहिरं आधी कुठे पडले का आता पहिल्यांदा?
आता उजाळवाडीला बगटाला पळालेलं.
उजाळेवाडी बघायला पडले.
होय, तिथं कोळंबाहून सुद्धा दोन झाली.
दोन झाले.
होय.
बरं, आणि तेव्हा गाडी कोण आणली?
शिवादादा करडूच आहेत.
बरं, आणि आज कोण आणणार आहे?
आज शिवादादा करडूच आहेत.
बरं, हे पहिल्यांदा पहिरं केलं तेव्हा कोण केलं?
म्हणजे शिवादादांनीच केलं.
शिवादादानेच केलं.
होय.
म्हणजे आता शिवादादानी केलेलं पहिरं आता चांगलं पळायला लागले, एक नंबर टॉपला आहे.
होय होय.
चालतं.
दादा नमस्कार.
नमस्कार, बोल.
गाडी कुठली?
गाडी पाचगावची.
पाचगावची.
आप्पा गाडी.
आप्पा गाडी त्यांची गाडी. बरं, पहिल्याच बैल?
चुडीकिंडी. पोपट चुडीकिंडी.
चुडेगुंडी, पोपटगुंडे. बरं, त्या बैलाचं नाव?
बैलाच नाव
चिमण्या. सुंदर्या. सुंदर्या. आणि ह्या बैलाचं नाव?
सुंदर आणि पाचगाव नकऱ्या.
पाचगाव नकऱ्या. बरं, गाडी हे पहिरं ह्याच्या आधी पळले कुठं काय?
नाही, पहिल्यांदाच.
आत्ता पहिल्यांदाच पळणार आहे. पहिरं कोण गेले या?
बैर शिवा नाईक आणि आप्पा गाडी.
आप्पा गाडी त्यांनी गेलेलं बाहेर. आज गाडी कोण आणणार?
बडनाव सिद्धवाडी.
सिद्धेवाडी वंडामा. ठीक आहे, जनरल गाडा सुटणार गाडी.
जनरल.
दादा गाडी कोणाची?
यशवंत त्रिपणकर, सांगोडे.
यशवंत त्रिपणकर, हे सांगोडे. आणि ते पहिल्याच बैल?
सतीश चौगुले, धुळगाव.
धुळगाव. या बैलाचं नाव काय?
गजा.
आणि पलीकडल्या पहिऱ्याच्या?
हरण्या.
हरण्या. गाडी कुठल्या गाड्या सुटणार?
ब गटात.
बघा. आणि हे पहिरा पहिल्यांदा पाहिले का ह्याच्या आधी पळले?
पहिल्यांदा पहिल्यांदा.
पहिल्यांदा. कोण गेले हे पहिरं?
शे सावंत पाटील.
सावंत पाटील.
जिरग्याळ.
तिने गेलेला पहिरा. गाडी कोण आहे?
गाडीवान पक्का पाटील, शिरोली.
आणि कोण आहे? एकटंच?
दोघं जण, स्वतः मालक.
दोघं स्वतः मालक आहे. गाडी कुठली?
कोकटोळे.
कुकटोळीची. कुकटोळीची कोणाची?
पाटील, मार्तंड पाटील.
पाटील. बैलाचं नाव?
लाल्या.
लाल्या. आणि पहिल्याचा बैल?
शिरडोन.
शिरडोनचा. नाव काय म्हटलं मालकांना?
यल्लप्पा मुरडे.
यल्लाप्पा मुरडे, शिरडोन.
शिरडोन.
बैलाचं नाव?
रायफल.
रायफल. कुठल्या गाडा सुटते गाडी?
बघा.
ब गटाला. बरं, गाडी कोण आणणार आहे?
हा. बापू बापू सिद्धेवाडी.
गाडी कोण आणणार? सिद्धेवाडी बाप्पू. बरं, ही पहिरं ह्याच्या आधी कुठे पळले?
नाही, ह्याच्या आधी नाही, पहिल्यांदाच पळालं.
पहिल्यांदाच पळाले.
हे पहिलं पहिल्यांदाच आहे.
बरं, हे पहिऱ्याचं कोण केले नियोजन? पहिऱ्याचं नियोजन कोण केलं?
बंडा शिंदे.
बंडा शिंदे. कुठली?
पना.
पन्हाळा. मालकांचं नाव?
आनंदा दगडू साळवी.
आनंदा बरं, बैलाचं नाव?
दगडू साळवी. पिस्टन.
पिस्टन. बरं, ही गाडी कुठल्या गटात सुटणार आहे?
गाडी गावगण्याला.
गावगाण्याला सुटणार आहे. पहिल्याच बैल अजून यायचं आहे.
पहिल्याचा बैल यायचा.
गाडी कोण आणणार आता ही?
गाडी आहे तर गाडीवान आहेत आपलं पाठीमागं.
गजू ओलीकर यांचा सोन्या, तर मालक आहे समोर. आणि यो बोसे जाधव यांचा आहे. जनरल गटात सुटणारा गाडी. शंकरांना घोगरे यांचा हनम्या सरपंचांना. पैऱ्याला बैल आई तो गळत गेला तरी गाडी पळाली. पाकऱ्या कोल्हापूरचा. ना गाडी कुठली आहे?
कुंभोज. कुंभोज.
कुंभोज. कुंभोजी कोणाची?
प्रवीण डोनी.
प्रवीण ढोणे. बैलाचं नाव? हे
सुंदर्या. सुंदर्या.
सुंदर्या. बरं, गाडी कुठल्या गटात सुटत्या? कुठल्या गटात सुटत्या?
ओपनला.
ओपनला. गाडीवान?
बिल्लू गोदे, कुंभोज.
बिल्ली होते कुंभोज. आणि पहिल्याला बैल कुठला आहे? पहिल्याला बैल उजगावचा आहे.
उचगाव.
नमस्कार.
हं?
नमस्कार.
नमस्कार, माझं नाव उत्तम हक्के सलगर.
बरं, का ही गाडी कुठली?
सलगरची.
सलगरचीच. तुमचीच गाडी आहे?
आमचीच दुसरा बैल.
दुसरा बैल ह्यो. आणि आणि दोन बैल आहेत ना तुमची?
होय.
तर त्या बैलांचे नाव काय?
बाबूशान नकऱ्या.
अबुशा आणि नकऱ्या.
हां.
परवा ती 5 लाखाला गाडी पलटी झाली ती तुमचीच गाडी.
हां, पलटी होऊन पण हां.
बरं. या बैलाचं नाव?
राजा.
राजा.
हां.
कुठनं घेतलेला बैल ह्यो?
तो मायनेटीतनं.
मायनट इथनं घेतलेला आहे.
हां.
केव्हा घेतलेला बैल ह्यो?
हे आत्ता 2 महिने झाले घेऊन.
2 महिने झाले. आता कुठं कुठं पळला मग घेतल्यापासून?
हे आळाटीला नकऱ्या संघ पळला आहे, 2 झाला आहे.
2 झाले. बरं.
बडचीला पळला होता.
भटचीला पण माहिती. तिथे किती झाली गाडी?
तिथं 3 झाली.
बरं. आज पहिरं कुठला आहे?
पैरं वसगड्यातलं, हे उचकावातलंच आहे.
उजगावातलं कोणाच गेला आहे?
पाटील आहे.
पाटील. पहिरं कोण केले? तुम्ही गेला का तिने केलं?
आम्हीच केले.
तुम्हीच केला. तो बैल कसा आहे?
चांगलं आहे.
हाय, चांगला आहे पळाला. आणि आज गाडी कोण तुम्ही जाणार स्वतः?
आम्ही जाणार.
आता गाडी कोणाची?
शो कळंबा संतोष.
कळंबा संतोष.
हां, ते संदीप माने दानोळी.
संदीप माने दानोळी ह्यो.
हां.
त्या बैलाचं नाव काय कळंब्याच्या?
छब्या.
छब्या.
सोन्या.
सोन्या.
हां, त्याचं छब्या.
आणि याचं छब्या.
हां.
गाडी कुठल्या गटात सुटणार?
बघा.
बघटाला. आणि गाडी पण गॅस्को.
जास्को.